नमस्कार मित्रांनो, आज आहे hanuman Jayanti. सेक्टर 15 कळंबोलीमध्ये एक मंदिर आहे, शिवमंदिर. तर इकडे भजन कीर्तन चालतं काही सण वगैरे असल्यावरती. आज सकाळी 6 ते 7 वाजल्यापासून एवढ्या जोरजोरात भजन चालू आहे, हनुमान स्रोत चालू आहे. इकडचे जे नागरिक आहेत त्यांना जो त्रास होतोय ते एवढा आवाज करतायत. मित्रांनो, सकाळी 6 वाजल्यापासून आताचे वाजते जवळजवळ 2, अजूनही यांचं भजन थांबलं नाही. loudspeaker वरती जोरजोरात भजनं, कीर्तनं आणि मारुती स्रोत एक नाही 100 वेळ आतापर्यंत बोलले असतील मित्रांनो.
त्यात या बाईंचा आवाज पण बघा सुरेल.
आपले सण वगैरे साजरे केले पाहिजे, देवांची पूजा केली पाहिजे, अर्चना केली पाहिजे, पण दुसऱ्यांना त्रास होणार नाही याची कोणी काळजी घेत नाही. आपण दुसऱ्या मस्जिदीवरचे भोंगे हटवण्याची गोष्ट करतो मित्रांनो, या पद्धतीचे हिंदू लोकसुद्धा फार आवाजावी गोष्टी करतात, त्याचं तुम्हाला काय वाटतं?